मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीमध्ये राज्य सरकारनं सुमारे पंधरा हजार पोलीस भरतीस मंजुरी दिली आहे. त्याचबरोबर सोलापूरच्या दृष्टीनं ही मोठा निर्णय घेतला जात आहे. मुंबई पुणे मुंबई या हवाई प्रवासाकरता वॅबिलिटी गॅप फंडिंग देण्याचा निर्णय घेतला आहे. केंद्रीय हवाई वाहतूक मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या उपस्थितीत नऊ जून रोजी सोलापूर गोवा प्रवास विमानसेवा सुरू झाली. विमानसेवा फ्लाय एक्क्याण्णव या कंपनीच्या माध्यमामधून सुरू आहे. त्याच कार्यक्रमात केंद्रीय मंत्री मोहोळ यांनी ऑगस्ट महिन्यात सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू होईल अशी घोषणा केली होती. सोलापूर मुंबई विमानसेवेसाठी स्टार एअरलाइन्स या खाजगी विमान कंपनीला भारतीय नागरी उड्डाण महासंचालनालयाकडून अधिकृत परवानगी मिळाली. स्टार एअरलाइन्सच्या विमानात एकूण अठ्ठ्याहत्तर आसनांची व्यवस्था असणार आहे. सोलापूर ते मुंबई विमानसेवेला सुरुवातीच्या काही दिवसात कमी प्रतिसाद मिळाला तर संबंधित विमान वाहतूक कंपनीस राज्य सरकारच्या माध्यमामधून निधी देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या आज झालेल्या बैठकीत सोलापूर पुणे मुंबई या हवाई प्रवासाकरता वेबिलिटी गॅप फंडिंग करण्याच्या निर्णयावरती शिक्कामोर्तब करण्यात आलाय. सोलापूर पुणे मुंबई ही विमानसेवा प्रवाशांना जलद, सुरक्षित आणि आरामदायक प्रवासाचा अनुभव देणारी ठरणार आहे. ही सेवा सोलापूरच्या दृष्टीनं मोठी संधी ठरणार आहे. या विमानसेवेचा उद्योग, व्यापार, शिक्षण आणि वैद्यकीय क्षेत्रालाही मोठा फायदा होणार आहे. सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू झाल्यानंतर शहराच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळेल असा विश्वासही व्यक्त करण्यात येत आहे.